नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, दौंडमध्ये किती प्रमाणात वाढ झाली आहे. खरं तर दौंडमध्ये येणाऱ्या विसर्गामध्ये जर प्रचंड वाढ झालेली आहे, त्याचा परिणाम आपल्या उजनी धरणातून सोडणाऱ्या पाण्यामध्ये होणार आहे. त्याचबरोबर वीर धरणातून नीरा नदीमध्ये किती पाणी सोडलं आहे आणि आपल्या भीमा नदीच्या परिसरामध्ये किती पाण्याचा विसर्ग येऊ शकतो, त्याचबरोबर आपलं उजनी धरण किती टक्के भरलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये उजनीतून किती पाणी सोडलं जाईल याची आपण माहिती घेणार आहोत. आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी आहे चारशे शहाण्णव पॉईंट सहाशे ऐंशी मीटर, तर एकूण पाणीसाठा हा एकशे पंधरा पॉईंट शेहेचाळीस टी एम सी, म्हणजे केवळ दोन टी एम सी पाण्याची आपल्याला गरज आहे शंभर टक्के भरण्यासाठी. तर उपयुक्त पाणीसाठा हा एक हजार चारशे सदुसष्ट पॉईंट झिरो आठ दशलक्ष घनमीटर, अर्थात एक्कावन्न पॉईंट ऐंशी टी एम सी. तर टक्केवारी बघितलं उजनी तर शहाण्णव पॉईंट सत्तर टी टक्के उजनी धरण झालेलं आहे. आणि दौंडच्या विसर्गामध्ये सातत्याने वाढ होते. काल रात्री दौंडचा विसर्ग होता अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पंच्याहत्तर, रात्री नऊ वाजता तो झाला एक लाख पाच हजार सातशे एकोणनव्वद आणि नंतर एक बारा वाजता तो एक लाख अठ्ठेचाळीस हजार ऐंशी क्युसेक विसर्ग झाला. आणि आज सकाळी बघितला तर तो विसर्ग आहे एक लाख एकसष्ट हजार आठशे अठ्ठेचाळीस क्युसेक्स.
पाणी कमी असल्यावर आल्यावर कसली घाण असते.
म्हणजेच उजनी धरणात येणारा विसर्ग हा दीड लाखाच्या पुढे गेलेला आहे. आणि उजनी धरणातून रात्री पाच वाजता वीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्यास सुरुवात केली होती. नंतर त्यामध्ये वाढ करून आठ वाजता तो चाळीस हजार करण्यात आला, परत बारा वाजता तो साठ हजार करण्यात आला. आणखी सकाळी नऊच्या आसपास आणखी या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. त्यामुळं उजनी धरणातून सोडण्याचा विसर्ग जर बघितला तो जवळपास आज दुपारच्या नंतरपर्यंत एक लाख क्युसेकचा विसर्ग जाणार आहे. आणि वीरमधून नीरा नदीमध्ये जे पाणी सोडलं होतं एकसष्ट हजार नऊशे तेवीस, त्यामुळे मध्ये थोडीशी कपात केलेली आहे. सध्याला तो विसर्ग आहे बेचाळीस हजार नऊशे त्र्याऐंशी, म्हणजेच आपलं साठ हजार आणि ते बेचाळीस जवळपास एक लाख दोन हजार क्युसेकचा विसर्ग सध्याला भीमा नदी पात्रात मिसळणार आहे. त्यामध्ये आणखी जवळपास चाळीस हजारांनी वाढ होऊ शकते, म्हणजे जवळपास दीड लाख क्युसेकचा विसर्ग उजनी आणि वीर चा मिळून भीमा नदीमध्ये भीमा नदीच्या पात्रामध्ये दुपारी बारापर्यंत येऊ शकतो. आणि बंडगार्डनचा विसर्गामध्ये सातत्याने वाढ होते, तो सध्याला एकाहत्तर हजार चारशे आठ क्युसेकचा विसर्ग आहे. आणि खडकवासला धरणातून सध्याला पंचेचाळीस हजार सातशे पाच क्युसेकचा विसर्ग सध्याला बंडगार्डनच्या दिशेने येतोय. आणखीही बंडगार्डनच्या विसर्गामध्ये वाढ होऊ शकते. तर वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे.
त्या पावसाचा परिणाम त्या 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 धरणातून पाणी सोडण्यापर्यंत झालेला आहे. त्यामध्ये पानशेतमध्ये जवळपास एकशे दोन मिलीमीटर पाऊस पडला आहे. त्यातून नऊ हजार नऊशे क्युसेकचा विसर्ग चालू आहे. वरसगावमधून एकशे आठ मिलीमीटर पाऊस पडला आहे आणि तिथून नऊ हजार पाचशे दोन क्युसेकचा विसर्ग चालू आहे. टेमघरमधून एकशे वीस मिलीमीटर पाऊस पडला आहे. ही सगळी धरणं शंभर टक्के झालेली आहेत. केवळ <clears throat> Pimpalgaon जोगे, माणिकडोह एवढी धरणं फक्त पन्नासच्या आत आहेत. आणि निरा बेसिनमध्ये बघितलं तर फक्त नाझरे धरण आता चाळीसच्या पुढं म्हणजे पंचेचाळीस टक्केच्या आसपास आलेलं आहे. बाकीची चार धरणं शंभर टक्के भरली आहेत. त्या धरणातून विसर्ग चालूच आहे. त्यामुळे वीरमधून येणारा विसर्गामध्ये आणखी वाढ होऊ शकते. जरी काही काळाकरता थोडंसं कमी केलं असलं तरी आणखी वाढ होऊ शकते. भीमा नदीला इथून पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी येणार आहे. ठिकठिकाणचे रस्ते बंद होणार आहेत आणि गावांचा संपर्क तुटणार आहे. खरं तर आता कालव्याद्वारे पाणी सोडणं गरजेचं असतानाही उजनी प्रशासनाने कालव्याद्वारे का पाणी सोडलं नाही ही विचार करण्याची वेळ आहे. सध्याला उजनीतून साठ हजार क्युसेकचा विसर्ग चालू आहे. बोगद्यातून दोनशे क्युसेकचा विसर्ग चालू आहे आणि पॉवर हाऊसमधून सोळाशे क्युसेकचा विसर्ग चालू आहे. म्हणजे सध्याला उजनीतून सध्याला भीमा नदीमध्ये एकसष्ट हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग चालू आहे. परंतु दहापर्यंत तो विसर्ग एक लाखाच्या पुढं जाण्याची शक्यता आहे. तर <clears throat> जो आता सध्याला पाऊस पडतोय, पुणे आणि सातारा भागामध्ये रेड अलर्ट सांगितला आहे पावसाळा पावसाचा, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आणखी पाऊस पडू शकतो आणि पाऊस पडल्यानंतर आणखी विसर्ग वाढू शकतो. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये भीमा नदीच्या पात्रामध्ये सातत्यानं पाणी वाढणार आहे. कधी कमी होईल, कधी जास्त होईल, परंतु पाणी कायम राहील असा अंदाज आहे. अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.